आपल्या शेतजमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता मिळावा म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करतो. त्या अर्जामध्ये जे दोन्ही बाजूचे शेतकरी असतात, जिथून रस्ता पाहिजे तिथून त्यांना पक्षकार केलं जातं आणि त्या दोन्हीच्या हद्दीच्या बांधावरून रस्ता मिळावा, गाडी रस्ता मिळावा अशी आपण मागणी करतो. आपण अशा प्रकारचा अर्ज दाखल केल्यानंतर त्या केसमधील जे प्रतिवादी असतात, सामनेवाला जाब देणार असं सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर त्यांना नोटीस काढली जाते. ते जे जाब देणार आहेत ते त्यांचं म्हणणं दाखल करू शकतात. अर्जदार जे आहेत त्यांनाही त्यांचं म्हणणं आणि लेखी युक्तिवाद देता येतो आणि त्यानंतर त्या केसचा निकाल होतो. म्हणजे अर्ज मंजूर किंवा नामंजूर असा आदेश होतो. रस्ता देण्यात आलेला आहे किंवा रस्त्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे या अनुषंगानं माननीय तहसीलदार साहेब हे आदेश करतात. परंतु या केसचे कामकाज चालू असताना या केसमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे स्थळपाहणी पंचनामा. म्हणजे केस दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे एक तारीख नेमतात आणि दोन्ही पक्षकारांना त्या तारखेची माहिती लिखित स्वरूपामध्ये देतात किंवा तारखेला हजर असल्यानंतर ते दोन्ही पक्षकार की पुढील तारीख ही घटनास्थळ पाहण्यासाठी आहे, पंचनामा करण्यासाठी आहे असं त्या केसच्या रोजनाम्यामध्येच नमूद करतात आणि संबंधित पक्षकारांच्या सह्या घेतात. आणि त्या नेमलेल्या तारखेला माननीय तहसीलदार साहेब हे ज्या ठिकाणी रस्त्याचा वाद आहे, ज्या ठिकाणी रस्त्याची मागणी आहे, तर त्या रस्त्याच्या मागणीच्या ठिकाणी स्वतः भेट घेतात आणि त्या ठिकाणी समक्ष अर्जदार, सामनेवाला यांचे समक्ष त्या स्थळाची पाहणी करून त्या ठिकाणावरून रस्ता देणे शक्य आहे का, रस्ता देता येईल का आणि ज्या अर्जदाराने रस्त्याची मागणी केलेली आहे त्यांना दुसरा कोणताही पर्यायी रस्ता उपलब्ध आहे किंवा नाही, या सर्व गोष्टींची पाहणी करून पंचनामा करतात. आता अशा प्रकारचा पंचनामा केल्यानंतर दोन्ही पक्षकार त्याला म्हणणं देऊ शकतात आणि त्या केसमध्ये न्यायनिर्णय होऊ शकतो. परंतु पंचनामा झाला आणि तो पंचनामा दोन्हीपैकी एका व्यक्तीला जर का मान्य नसेल किंवा माननीय तहसीलदार साहेब यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर काही गोष्टी पाहायच्या राहून गेल्यात असं जर का त्यांचं म्हणणं असेल आणि सबळ अशी कारणं दिली तर माननीय तहसीलदार साहेब हे फेरपंचनामासुद्धा करू शकतात. हा पहिला मुद्दा. परंतु एकदा पंचनामा झाला आणि पंचनामा झाल्यानंतर केसचा निकाल झाला, उदाहरणासाठी आपण घेऊया की रस्ता जो आहे तो मंजूर करण्यात आला, त्याविरुद्ध जे विरुद्ध पार्टी आहे ज्यांच्या विरुद्ध निकाल झाला तर त्यांनी उपविभागीय अधिकारी म्हणजे ज्यांना आपण प्रांत अधिकारी म्हणतो, तर त्यांच्याकडं अपील दाखल करता येतं आणि त्यांच्याकडं सुद्धा केसची सुनावणी होते. माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश कसा चुकीचा आहे हे कायदेशीर मुद्द्यावर त्या ठिकाणी मांडावं लागतं. कोणत्या गोष्टी पाहिल्या, कोणत्या गोष्टी पाहिल्या नाहीत आणि कोणत्या प्रकारे ह्या वस्तुस्थितीचा चुकीचा अर्थ काढला गेला याचं संपूर्ण खुलासा, विश्लेषण आणि कायदेशीर मुद्दे घालून जे आहे ते अपील दाखल करावं लागतं. त्या अपिलामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी अपील मंजूर करू शकतात, अपील नामंजूर करू शकतात किंवा ते अपील पुन्हा फेर चौकशीसाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठवूसुद्धा शकतात. माननीय उपविभागीय अधिकारी फेर चौकशीसाठी पाठवत असताना पुन्हा पंचनामा करावा दुसऱ्यांदा असा आदेशसुद्धा देऊ शकतात. जे हरकती सामनेवाला जे आहेत त्यातले म्हणजेच अपेलंट वरील कोर्टातील त्यांनी जी घेतलेले आहेत की ही गोष्ट पाहण्यात आली नाही, ती गोष्ट पाहण्यात आलेली नाही, त्यांना या या ठिकाणावरून पर्यायी रस्ता उपलब्ध आहे तर ते ठिकाण पाहिलं गेलेलं नाही, जे काय अशा हरकती दिलेल्या असतात तर त्या हरकतीच्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी पुन्हा पंचनामा करण्याचा जो आहे तो आदेशसुद्धा करू शकतात. त्याप्रमाणे केस जेव्हा प्रकरण खाली रिमांड होतं म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांच्यापुढं पुन्हा एकदा चौकशीसाठी येतं तर त्या माननीय उपविभागीय अधिकारी म्हणजेच प्रांत साहेब यांच्या आदेशाने माननीय तहसीलदार साहेब हे पुन्हा दुसऱ्यांदा त्या आलेल्या हरकतीच्या अनुषंगानं, वरिष्ठ कोर्टाने केलेल्या आदेशाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा स्थळ पाहणी करू शकतात. आणि त्यांनी स्थळ पाहणी केल्यानंतर आता त्या प्रकरणामध्ये दोन पंचनामे झाले. एक मूळचा पंचनामा की ज्याला या प्रतिवादीची हरकत होती, त्यानंतर निकाल झाला, ते वरिष्ठ कोर्टात गेले आणि वरिष्ठ कोर्टातून मॅटर रिमांड झाला आणि पुन्हा पंचनामा करावा असा आदेश झाला. तर जो पहिला पंचनामा आहे तो अर्जदाराच्या बाजूने आहे, जो दुसरा पंचनामा आहे तो सामनेवालाच्या बाजूने आहे. अशा परिस्थितीमध्ये न्यायनिर्णय देत असताना कोणता पंचनामा हा पुराव्यामध्ये वाचला जातो हे आपण पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जेव्हा की अशा प्रकारे केस रिमांड होते आणि सामनेवालाच्या हरकतीच्या अनुषंगानं जेव्हा पुन्हा दुसऱ्यांदा पंचनामा केला जातो त्यावेळी तो दुसऱ्यांदा केलेला पंचनामा हा कायद्याने ग्राह्य मानला जातो. कारण एकदा वरिष्ठ कोर्टाने तहसीलदार साहेब यांचा आदेश रद्द केला आणि मॅटर पुन्हा रिमांड करून खाली फेर चौकशीसाठी पाठवल्यानंतर त्या आधीच्या केसमध्ये तहसीलदार साहेब यांनी केलेलं जे प्रोसिडिंग होतं किंवा जे पंचनामे होते तर त्याला काही अर्थ उरत नाही, कारण तो आदेश वरिष्ठ कोर्टाने रद्द केलेला आहे आणि त्यामुळं वरिष्ठ कोर्टाच्या डायरेक्शन्सप्रमाणे पुन्हा एकदा नव्याने त्या केसची सुनावणी घ्यावी लागते, पंचनामे करावे लागतात, दोन्ही पार्टीचं म्हणणं घ्यावं लागतं आणि त्यानंतर तहसीलदार साहेब जे आहेत हे न्यायनिर्णय देतात.
मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.